समतावादी महासंघाच्या वतीने आण्णा भाऊ साठे यांची जयंती एकशे पच्चावी निमित्ताने शालेय वस्तूचे वाटप. उपस्थितीत मान्यवर माजी आमदार माननीय सदाशिवभाऊ पाटील, गणेशदादा माने, समतावादी महासंघाचे कार्याध्यक्ष रविदादा कदम, माजी नगरसेवक अशोक खिमारे, जिल्हा उपाध्यक्ष संपत कांबळे, अरुणा कोबडे, किरणकाका कदम, समाजसेवक प्रशांत भिसे, सिधू माने, नितीन तुपे, सदीप मेटकरी, सामाजिक कार्यकर्ते अशफाक मुल्ला, माजी नगरसेवक लोकनेते हनुमंतराव पाटील, शाळा नंबर क्रमांक दोन चार यांचे शिक्षक व शिक्षिका व विद्यार्थी व पालक सर्व मान्यवर उपस्थितीत होते.
आणि सांगली जिल्ह्याचे आपण नागरिक आहोत. अशा वेळेला सांगली जिल्ह्यामध्ये काही जी रत्न जन्माला आले, जे काही स्वातंत्र्य सेनानी झाले, अनेक लेखक झाले, अनेक कलाकार झाले, अनेक मान्यवर झाले, त्याच्यामध्ये आण्णा भाऊ साठे ह्या आपल्या सर्व देशभरामध्ये आपल्या सांगली जिल्ह्याचं नाव अग्रेसर करण्यामध्ये पुढे राहिले. या गोष्टीचा सांगलीकर म्हणून आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. तो अभिमान मला या ठिकाणी निश्चितपणे वाटतो. या निमित्तानं आपण विट्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा आण्णा भाऊ साठेचं स्मारक उभा करतोय. बाकी सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, फक्त थोडंसं हे पाटील मला येताना आता मला माझ्या आपण ह्या सगळ्या शाळा, या सगळ्या यंत्रणा उभ्या केल्या, त्याची झालेली सगळी व्यवस्था पाहिल्यानंतर मला वाटतं या लोकांच्यासाठी, ज्या समाजामधून आपण येतो त्यांच्यासाठी, लागणाऱ्या सामान्य लोकांच्यासाठी उभा केलेले हे ज्ञानाचं मंदिराची अशी अवस्था. एका बाजूला संपूर्ण जिल्ह्यामध्ये मॉडेल स्कूल म्हणून महाराष्ट्राकडे या निमित्तानं आपण महाराष्ट्र सगळा सांगली जिल्ह्याकडे पाहतो, कारण का मॉडेल स्कूलची मूळ कल्पना जयंतराव पाटलांनी सांगली जिल्ह्यामध्ये मांडली आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आदर्श प्रकारचा उभा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ते मॉडेल स्कूल महाराष्ट्र शासनानं स्वीकारला आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्रभर या निमित्तानं चांगल्या पद्धतीने शाळा उभा राहाव्यात, शैक्षणिक वातावरण सौहार्दपूर्ण आणि चांगलं असावं, पवित्र असावं, या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना समान संधी आणि शिक्षक लोकांना सुद्धा त्या पद्धतीचे मार्गदर्शन करण्याची संधी प्राप्त व्हावी, अशासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा नमुना मॉडेल जे सांगली जिल्ह्यात निर्माण केलं ते महाराष्ट्रभर व्हावं या भूमिकेतून आपण कारभार करत असताना माझ्या गावामधल्या आम्ही निर्माण केलेल्या शाळांची अवस्था पाहिल्यानंतर माझं मन पण फार काळ नाही जाऊ द्यायचा. काही दिवसामध्ये आपल्याला या व्यवस्थेत बदल घडवावा लागेल. माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण नगरपालिकेच्या शाळामध्ये शिकतो हे अभिमानानं सांगता आलं पाहिजे. आणि अनेक काळ आपण दिवसेंदिवस पटसंख्या वाढवतो, तीच पटसंख्या पुन्हा एकदा त्याच उमेदीनं आपल्याला पुढच्या काळामध्ये वाढवावी लागेल. अशा प्रकारचं वातावरण पुढच्या काळामध्ये तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना एकत्रितपणे निर्माण करावं लागेल. अशी परिस्थिती मला या ठिकाणी या जयंती निमित्तानं खंत तर आपण अशाला येतो. आपल्याला अण्णाभाऊंनी शिकवलं की त्या सामान्य जनांच्यामधून आपण निर्माण झालेलं आहे, त्यांचं प्रबोधन व्हावं, त्यांच्या या निमित्तानं आपल्या या समाजाच्या इतर घटकांच्या बरोबर त्यांना सुद्धा आपल्याला घेऊन जाता यावं शिकवण त्यांनी आपल्याला दिली. आणि त्याचं आपण पायी म्हणून काम करत असताना त्याच पद्धतीनं आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढ्या या ठिकाणी शक्ती बुद्धी तुमची सगळं वापरून आपल्याला तशा प्रकारचं थोडं वातावरण पुढच्या काळामध्ये निर्माण करण्यामध्ये आपण या ठिकाणी प्रयत्नशील राहूया, इतकंच या निमित्तानं सांगेन. तुम्ही किती साहित्य देता हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं नाही, तर त्याच्यामागं तुमची असणारी गणेशरावची भावना आमच्या दृष्टीने महत्त्वाची असते. आपण समाजासाठी काय देणं लागतो या भावनेतून तुम्ही हे सगळं करत असता, या गोष्टीचं आम्हाला या ठिकाणी कौतुक वाटतं. तुम्हाला सगळ्या संघटनेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा माझे या निमित्तानं धन्यवाद सांगा की अशा प्रकारची कृती करणारे फार कमी लोक असतात. त्या निमित्तानं आज तुम्ही या सगळ्या गोष्टी आमच्या शाळेसाठी करताय म्हणून शाळेच्या वतीनं आम्ही सगळ्या लोकांच्या स्टाफच्या आणि आमच्या या पालकांच्या वतीनं तुम्हाला लोकांना या निमित्तानं धन्यवाद देतो. असेच उपक्रम राबवत चला. दिवसेंदिवस वेगवेगळ्या पद्धतीच्या उपक्रमामध्ये जे लागेल ते आम्ही तुमच्या पाठीशी सदैव आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. फक्त तुमच्या भावना आम्हाला या ठिकाणी प्रामाणिक वाटल्या म्हणून पहिल्यांदा तुमच्या कार्यक्रमाला आलो आणि मला आनंद वाटला. करा, आम्ही बरोबर आहे तुमच्या. जी शिकवण आपण अण्णाभाऊंनी आपल्याला दिली त्याचे पायी म्हणून आपण काम करत राहू आणि पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीने समाजाची सेवा तुम्ही आणि सर्व मिळून चांगल्या पद्धतीने करत राहू, इतक्या सद्भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. तुमच्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.